तर नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर ladki bahin yojna, तर ह्या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये त्या ठिकाणी भेटत असतात. तर मे पर्यंत कंटिन्यू पैसे त्या ठिकाणी पंधराशे रुपये भेटलेले होते. तर आता सव्वीस लाख महिला यासाठी अपात्र ठरलेल्या आहेत. तर त्याची मुख्य कारणे काय आहेत, त्यानंतर सरकारची काय माहिती आहे, त्यानंतर महिलांना एकवीसशे रुपये भेटू शकतात का? ओके, तर आता ह्या सव्वीस लाख महिला आहेत तर यांना पैसे भेटणार का, किंवा भेटणार तर ते पैसे कसे भेटणार, तर त्याबद्दलही सर्व माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. तसंच जुलै महिन्याचा जो काही हप्ता आहे तर तो हप्ता कधीपर्यंत भेटू शकतो, तर या सर्व गोष्टींची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे बघणार आहोत. तुम्हाला एकवीसशे रुपये भेटणार आहेत का, किंवा पैसे इथून पुढचे जे काही पैसे आहेत तर सव्वीस लाख महिलांना चालू होणार का नाही होणार, तर सविस्तर इन्फॉर्मेशन आपण बघूयात. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकतात आपल्या महाराष्ट्र राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांचा हा ट्विट आहे. तर यामध्ये काय माहिती दिलेली आहे ते आपण सविस्तर बघूयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटविण्यासाठी महिला व बाल विकास विभागाने शासनाच्या सर्व विभागाकडून माहिती मागवली होती. ओके, महिला व बाल विकास विभागाने काय केलेलं होतं, शासनाच्या सर्व विभागाकडून माहिती मागवलेली होती. कशाबद्दल माहिती मागवलेली होती, लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या म्हणजे ज्या महिलांना पंधराशे रुपये रेग्युलरली येत होते अशा सर्व महिलांची जी काही माहिती आहे तर ती शासनाकडून मागवली होती. कोणी? महिला व बाल विकास विभागाने. यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर केली आहे. बघा, ओके, तर यामध्ये सव्वीस पॉईंट चौतीस लाख ज्या काही लाडक्या बहिणी आहेत तर त्यासाठी अपात्र होत्या, तरी त्यांनी त्या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे किंवा लाभ घेत होते या ठिकाणी समजलेला आहे. तर माहिती आणि तंत्रज्ञान विभागाला या ठिकाणी समजलेलं आहे की सव्वीस पॉईंट चौतीस लाख महिला या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेत होत्या आणि त्या यासाठी अपात्र आहेत. अपात्र होण्याची कोणती कोणती कारणं आहेत, तुमचं जे उत्पन्न आहे ते अडीच लाखापेक्षा जास्त असेल, त्यानंतर एका कुटुंबामध्ये दोन किंवा त्यापेक्षा जास्त स्त्रियांनी अर्ज केलेला असेल, किंवा घरामध्ये फोर व्हीलर असेल, किंवा कोणी सरकारी कर्मचारी असेल, आणि काही काही त्या ठिकाणी पुरुषांचेही फॉर्म भरण्याची माहिती त्या ठिकाणी समोर आलेली आहे. पुरुषांनीही फॉर्म भरलेले होते, त्यांनाही पैसे त्या ठिकाणी आलेले आहेत. बघा, यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेत असल्याचे, बघा एकापेक्षा जास्त योजना, काही काही महिलांना बघा वेगवेगळ्या योजनेचे पैसे त्या ठिकाणी चालू आहेत. ओके, निराधार योजनेचे पैसे चालू आहेत, बाकी इतर योजनेचे पैसे चालू आहेत, तरी त्यांनी लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर त्यांचा जो काही हप्ता आहे तर तो आता येणार नाहीये, त्या यासाठी अपात्र ठरलेल्या आहेत. काही कुटुंबामध्ये दोन पेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याबाबत, ओके, बघा काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केलेले आहेत, बाबी निदर्शनास आल्या आहेत. ओके, महिलांनी तर अर्ज केले पण काही ठिकाणी पुरुषांनीही अर्ज केलेले आहेत, त्याच्यामुळे सव्वीस लाख जे काही आहे तर ते अपात्र झालेले आहेत. या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीस पासून सव्वीस पॉईंट चौतीस लाख अर्जदारांना लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आला आहे. हा परमनंट नाहीये, तात्पुरत्या स्वरूपात हा बंद करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे दोन पॉईंट पंचवीस कोटी दोन पॉईंट पंचवीस सी आर कोटी पात्र लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जून दोन हजार पंचवीस महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यात आला आहे. बघा, दोन पॉईंट पंचवीस कोटी महिलांना त्या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेचा लाभ त्या ठिकाणी भेटलेला आहे. परंतु सव्वीस लाख असे होते अपात्र, त्यामध्ये काही पुरुषांनी फॉर्म भरलेला होता, काही स्त्रिया आहेत त्यांनी भरलेला होता, एका कुटुंबामध्ये दोन पेक्षा जास्त स्त्रियांनी भरलेला होता आणि खूप सारे कारण होते. ओके, एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेत होत्या. तर असे जे काही अर्ज आहेत तर ते अर्ज यातून वगळण्यात आलेले आहेत, अशा महिला त्यातून अपात्र झालेल्या आहेत. जो लाभ आहे तर तो तात्पुरत्या स्वरूपात त्या ठिकाणी बंद झालेला आहे. ओके, तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केलेल्या सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांच्या माहितीची संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांना लाभ शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येईल. आता ज्यांचा लाभ त्या ठिकाणी बंद झालेला आहे, जे अपात्र झालेले आहेत त्यांची पुन्हा चौकशी होईल, जिल्हाधिकाऱ्याकडून शहानिशा करून जे त्यामध्ये पात्र ठरतील तर त्यांना परत त्या ठिकाणी पैसे चालू होतील. सव्वीस लाखापेक्षा सव्वीस लाखामध्ये सपोज एक दोन लाख जर ते पात्र ठरले कॅन्डिडेट, एक दोन लाख महिला त्या ठिकाणी पात्र ठरल्या तर त्यांना परत लाभ त्या ठिकाणी चालू होईल. अन्यथा इथून पुढे सव्वीस पॉईंट चौतीस लाख महिलांना त्या ठिकाणी पैसे भेटणार नाही ते. ओके, एका कुटुंबामध्ये दोन पेक्षा जास्त स्त्रिया जर लाभ घेत असेल तर त्या कुटुंबामध्येही कोणत्या स्त्रीला त्या ठिकाणी पैसे भेटणार नाही ते लक्षात घ्या. किंवा एकापेक्षा जास्त योजनेचा जर लाभ घेत असतील तर त्या ठिकाणी पैसे भेटणार नाही ते. ओके, शेवटचा पॉईंट, शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यावर काय कारवाई करायची याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उप उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्यासोबत चर्चा करून योग्य शासन निर्णय स्तरावर घेण्यात येईल. आता ज्यांनी शासनाची दिशाभूल भरून फॉर्म भरलेले आहेत आणि लाभ घेतलेला आहे तर यांच्यावर काय कारवाई करायची तर ते पुढे त्या ठिकाणी निर्णय त्या ठिकाणी होणारच आहे. हो, जितक्या महिला त्या ठिकाणी पात्र ठरतील तर त्यांची जी काही माहिती आहे तर ती जिल्हाधिकाऱ्याकडून शहानिशा करून घेण्यात येईल आणि त्यानंतर पुन्हा तो लाभ त्या ठिकाणी भेटणार आहे, पुन्हा हप्ता त्या ठिकाणी चालू होणार आहेत. आता एकवीसशे रुपये भेटू शकतात का? बघा, एकवीसशे रुपये भेटू शकतात का? अजून त्या संबंधी कुठल्याही प्रकारचं ऑफिशियल अपडेट नाही ते. ओके, आता तरी पंधराशे रुपये हे तुम्हाला कन्फर्म भेटणार आहेत ज्या महिला यासाठी पात्र आहेत, ज्यांना जूनचा महिना आलेला आहे ना तर त्यांना इथून पुढचे सर्व महिने येतील. ओके, आता जुलैचा महिना बघा, जूनचा जो काय हप्ता आहे तर तो जुलैमध्ये आलेला होता आणि जुलैचा जो काय हप्ता आहे तर आता तो ऑगस्टमध्ये येतील. ओके, जुलैचा हप्ता आहे तर तो पंधरा ऑगस्टच्या आसपास जुलैचा हप्ता त्या ठिकाणी यायला पाहिजेच. ओके, एकवीसशे रुपये तरी सध्या स्थिती त्या ठिकाणी अजून भेटणार नाहीये. त्याबद्दल काय अपडेट येईल तर सविस्तर माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या शेजारील बेलचं बटन सर्वांनी प्रेस करा. आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.